अल्पसंख्याक लोणार तालुका अध्यक्ष. आज आपण आलो गुंध्या या गावामध्ये. गुंध्यापासून वेणी, अ, गुंधा, जाफराबाद, दाभा, बोरखेडी सरहदपर्यंत या रोडचं काम अ, सुरू झालेलं आहे. अ, सडक आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना व कुठंतरी माननीय मुख्यमंत्री यांच्या प्रतिमेला व नावाला काळीमा फासण्याचं काम हे ठेकेदार करत आहे व यामध्ये अ, बुलढाणा अधिकारी, अ, पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे जे अधिकारी आहे हे यांची संगतमत आहे. पाच दिवसा अगोदर मी याच रोडवर येऊन माती मिश्रित मुरुम टाकण्यात येत आहे अशी मी तक्रार त्या अ, अधिकारी यांना फोन करून सांगितलं होतं. प व तसेच या रोडचे माती मिश्रित मुरुमाचे फोटोसुद्धा मी माननीय अ, रोटे साहेब यांना पाठवले होते. परंतु कुठंतरी हे रोटे साहेब असतील व बुलढाण्याचे अधिकारी असतील यांची या रोडवर ज्या ब भ्रष्टाचार जो चालू आहे, या रोडवर जे अनिष्कृष्ट दर्जाचं काम चालू आहे याच्यात कुठंतरी यांचा संगतमत आहे और यांचाही सहकार्य या उमेश नळगे या ठेकेदाराला आहे. त्याच्याबद्दल काही अ, दुमत नाही, कारण का मी फोन केल्यानंतरही व त्या दिवशी मी ज्या दिवशी आलो होतो या रोडवर पाच दिवसा अगोदर त्यावेळेस यांचा कोणताही अधिकारी या रोडवर हजर नव्हता व तुम्ही पाहू शकता या रोडची परिस्थिती अशी आहे. अ, तसेच रात्री काहीतरी रिमझिम पाणी झाला, काहीतरी त्याला आपल्याकडं दाटूमोठी पाणी म्हणता येईल, तर त्या हिशोबानं त्या या रोडवर पूर्ण चिखल चिखल झालेला आहे. जर हे रोडवर आता डांबरीकरण जरी करायचं म्हणलं तर डांबरीकरण टिकणे नाही आहे. त्याच्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्रीला विनंती आहे का आपल्या अ, कार्यालयाद्वारे तिथून सखोल चौकशी या समितीने म्हणून सखोल चौकशी या रोडची करण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.